नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेकअप बॉक्स, म्हणजे बॉक्स आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवला होता, मेकअपचाच बॉक्स दाखवलेला, पण तो छोट्या साईजचा होता, म्हणजे असा राऊंड शेपमध्ये छोट्या साईजचा होता. तर आता मी हा चौकोनी टाईप बॉक्स बनवते आणि तोही हे बघा वेस्ट मटेरियलपासून. तर हे कापड घेतलेलं आहे, म्हणजे ब्लाऊजचं उरलेलं होतं तेच मी जोडून घेतलेलं आहे. तर म्हणजे मेजर सांगते. तर मेजर एकदम सोपं आहे. तर हे बघा, हे मी काढून घेतलेलं आहे. तर अखंड कापड नसेल तर जोडही, आता हे दोन बॉक्स दिसत आहेत, हा एक, हे बघा, हा एक चौकोन, हा एक चौकोन. अखंड नसेल कापड तर इथे जोड दिला तरी चालेल. हे बघा, मी इथे सुद्धा जॉईंट लावलेला आहे आणि इथे सुद्धा जॉईंट लावलेला आहे. तर अशा पद्धतीने अखंड नसेल तर जोडून घ्यायचं आहे. तर याचा मेजर सांगते. तर याची उंची आहे, म्हणजे हे बघा इथून सुरुवात केली, इथून उंची पूर्ण 22 इंचाची आहे. हे बघा, 22 इंच उंची आहे आणि रुंदी आहे. तर रुंदी फक्त हा स्पेसच सांगते आधी. हे बघा, 10 इंचाची आहे रुंदी, म्हणजे ही रुंदी आहे ती 10 इंचाची आहे. आणि हे दोन साईडला जे बॉक्स दिसत आहेत, म्हणजे चौकोन दिसत आहेत, तर हे बघा 5.5 बाय 5 इंचाचा आहे. तर या साईडचा सुद्धा तसाच आहे, 5.5 बाय 5 इंचाचा आहे. हे बघा, तर इथे जर अखंड कापड नसेल तर हे दोन 5.5 बाय 5चे दोन चौकोन काढून घेतले तरीही चालतील. हे बघा, तर इथे मी जॉईंट लावलेला आहे, किंवा असा जॉईंट लावून घ्यायचा आणि मग किंवा पेपरवर तुम्ही करू शकता. हे पेपरवर ड्रॉ करून मग कापडावर केलं तरीही चालेल, म्हणजे कापड आपल्याला मॅनेज करता येतं पेपरवर ड्रॉ असेल तर. तर आता वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि चेन लागणार आहे 23 इंचाची, 23 इंच लांब चेन लागेल आणि एक रनर लागेल, दोनही लावू शकतो पण एक सुद्धा चालेल. तर आता आपण ह्याचा शिलाई पाहूयात. तर हे बघा, आता ऑलरेडी कटिंग केलेलं आहे अस्तर. हे बघा, अस्तर मी कापडाचंच लावलं आहे. हे बघा, आतमध्ये कॅनव्हास चिपकवून घेतलेला आहे. तर तुम्ही रबर शीट जे उपलब्ध असेल, स्पंज वगैरे ते अटॅच करू शकता. चेक्स हवे तर चेक्ससुद्धा टाकू शकता, म्हणजे असे. तर हे बघा, आता मेजर तर कळलंच असेल. तर हे बघा, आता हा जो कॉर्नर आहे तर आपल्याला हा पीस उचलून हे बघा इथे इथे ठेवायचा आहे आणि इथे शिलाई करायची. तर याच पद्धतीने हे बघा उभं करते मी. हे बघा, इथून एक शिलाई पुन्हा दाखवते. हे बघा, हा हा चौकोन बघा, हा चौकोन दिसतोय 5.5 बाय 5 इंचाचा, तर तो उचलायचा आहे हा बघा आणि इथे ठेवायचा आहे हे बघा आणि इथून स्ट्रेट शिलाई करायची. याच पद्धतीने हे बघा हा उचलायचा आणि इथे ठेवायचा हे बघा. तर आता हे बघा असं केल्यावर असं दिसतंय हे बघा, पाहू शकता. तर आता हे बघा इथून शिलाई करून घ्यायची, इथून सुद्धा शिलाई करून घ्यायची. तर हे पहा मी इथे मार्किंग करते हे बघा, म्हणजे हा पीस जिथे उचलून ठेवला आहे तिथेच मार्किंग करते. तर हे शिलाई करायच्या आधी आपण एक पॉकेट लावून घेऊया. म्हणजे खरं तर पॉकेटची काही आवश्यकता नाही आहे, पण लावूयात, म्हणजे काहीतरी ठेवता येतं. तर हे बघा या साईडला मार्किंग केलं आहे, म्हणजे हे बघा इथे जे आपण ठेवलं होतं ना तिथेच मी हे मार्किंग केलं आहे. तर आपल्याला या साईडने पॉकेट आहे तर इथे सुद्धा मार्किंग करायचं आणि आपण तर पॉकेट लावण्यासाठी सुद्धा तेवढंच कापड घेतलेलं आहे मी. हे बघा अस्तरचंच घेतलं आहे. तर थोडंसं एक फोल्ड करायचा दोन्ही साईडने, इकडूनही आणि इकडूनही, आणि शिलाई करायची, अशी शिलाई करायची आणि हे इथं ओपन ठेवायचं. तर हे पहा, हे बघा इथे सुद्धा शिलाई करून घेतलेली आहे, इथे सुद्धा करून घेतलेली आहे. शिलाई करण्यापूर्वी हे बघा पॉकेट लावून घेतलेलं आहे. हे बघा हे कापड सेम आहे त्यामुळे दिसणार नाही. हे बघा तर मी एकाच म्हणजे एका ह्याच्यामध्ये दोन खण तयार केलेत पॉकेटचे. हे बघा म्हणजे तेवढंच कापड घेतलं आणि इथे एक शिलाई मारली. दोन तुम्हाला हवं मोठं तर मोठंही ठेवू शकता. तर एकाच ह्याच्यामध्ये दोन झाले. तर हे बघा आता असं एवढं तयार झालेलं आहे, खूप सोपं आहे. तर ही बघा ही शिलाई केल्यावर हे असं दिसतंय. हे बघा असा बॉक्स तयार झालेला आहे. हे बघा तर आता हे बघा हा जो कॉर्नर आहे इथे, तर हाच पीस उचलायचा आणि हे बघा इथे शिलाई करायची. म्हणजे हा पीस उचलून हे बघा पुन्हा दाखवते. हे बघा इथे आपण शिलाई केली होती, तर आता हाच कॉर्नर म्हणजे कॉर्नरच्या तिथून हा पीस उचलून हे बघा इथे ठेवायचा आणि इथे स्ट्रेट शिलाई करायची. तर या साईडच्या पीसला सुद्धा तसंच करायचं आहे. हे बघा इथे कॉर्नर दिसतोय, तर इथून हा पीस उचलायचा आणि हे बघा इथे ठेवायचा आणि इथून स्ट्रेट शिलाई करायची. तर पाहू शकता हे बघा एक साईड मी जोडलेली आहे. तर आता या साईडला तुम्हाला दाखवते. हे बघा तर ही पहिली आपली शिलाई होती. हे बघा पहिली ही अशी होती, तर ह्या असं उचलून ही एक स्ट्रेट शिलाई करायची.
तर हे बघा जोडल्यावर हे बघा बॉक्स असा तयार झालेला आहे आणि खूपच सुंदर होतो, खूपच कमी वेळेत होणारा आहे हा बॉक्स आणि मोठासुद्धा आहे साईजने. तर ही आपली आता ही हे बघा असं होईल चेन लावल्यावर. तर आपल्याला आता चेन लावून घ्यायची आहे. तर चेन लावायला कुठूनही सुरुवात करायची. तर हे पहा, हा बघा जवळजवळ बॉक्स आपला तयार झालेलाच आहे, फक्त चेन अटॅच केले की झालं. तर चेन लावण्यासाठी कुठं म्हणजे तुम्हाला सोपं वाटेल त्या साईडने सुरुवात करायची आहे. हे बघा, तर मी आता इथून सुरुवात करते. हे बघा, तर आता चेन घेतले. हे बघा चेन इतकी सोडायची आहे, म्हणजे अर्धा इंच तरी सोडायची आहे आणि मग लावायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा मी आता उलटी ठेवले चेन अशी उलटी, हा कॉर्नर आहे आपला, म्हणजे हे बघा इथून कळेल की हा कॉर्नर आहे म्हणजे बॉक्सचा. हे बघा, हे बघा, तर मी आता इथून सुरुवात करते चेन लावायला. हे बघा म्हणजे चेन लावल्यावर आपली अशी ओपन होईल. जसं साडी कवरला जशी लावतो ना त्याच पद्धतीने लावायची आहे. तर मी इथून आता सुरुवात करते. तर अर्धा इंच चेन सोडायची आहे. हे बघा मी मार्किंग केलं आहे, अर्धा इंचापेक्षा जास्तवर मार्किंग केलं आहे, पण अर्धा इंच सोडायचीच सोडायची. तर आता इथून आपण शिलाई करायला सुरुवात करूया. हे बघा, तर चेन मी उलटी ठेवलेली आहे, नेहमी सांगते तशीच उलटी ठेवायची आहे. इकडून शिलाई करत हे बघा पूर्ण अशी यायची आहे आणि इथे येऊन हे बघा पुन्हा ह्या कॉर्नरला येऊन थांबायचं. तर हे पहा इथून सुरुवात केली होती चेन लावायला. हे बघा तर इथे आता कॉर्नर आलेला आहे. हे बघा हात काढते, कॉर्नर आलेला आहे. तर कॉर्नरला हे बघा सुई खालीच ठेवायची आहे, फक्त दाब उचललाय मी. तर आता फक्त आपल्याला चेनच फिरवून घ्यायची आहे. हे बघा, तर आता चेन फिरवून पुन्हा स्ट्रेट शिलाई करायची आहे आणि जेव्हा पुन्हा कॉर्नर येईल तेव्हा याच पद्धतीने अटॅच करायचे आहे. तर हे पहा इथं कॉर्नर आलेला आहे. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, हे बघा चौकोनी चेन लावून घेतलेली आहे. हे बघा इथे कॉर्नर आलेला आहे. तर हे बघा कॉर्नरपेक्षा मी थोडीशी चेन जास्त घेतलेली आहे. हे बघा इतके अर्धा इंच तरी एक्स्ट्रा असायला हवी. तर हे बघा जिथे मार्किंग केले तिथपर्यंतच शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा चेन एका भागाला लागलेली आहे, तर ह्यातलाच एक पीस काढून दुसऱ्या भागाला लावायचा आहे. तर हे बघा हे कॉर्नरसुद्धा कट करायचे आहेत, कारण हे चौकोन होतं त्यामुळे थोडेसे कॉर्नर येणारच, तर ते कट करायचे आहेत.
जो गोलाकार चेनचा शेप आला आहे त्यालासुद्धा थोडेसे कट मारायचे आहेत. आणि आता एक दाबटीप मारायचे आहे. म्हणजे हे बघा, हे जे मार्जिन आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे असं, आणि वरून एक दाबटीप मारून घ्यायचे आहे. आणि दाबटीप झाल्यावर हे बघा, आता हाच एक पीस मी काढते आणि या भागाला लावायचा. हे बघा, आता इथे सुद्धा कुठूनही सुरुवात केली तरी चालेल. तर इथे जसं आपण अर्धा इंच मार्किंग करून सोडले चेन, हे बघा एक्स्ट्राची सोडले त्याच पद्धतीने हे बघा आता ह्या कॉर्नरपासून सुरुवात करायची आहे. तर आता हा पीस घेते, हा पीससुद्धा उलटाच ठेवायचा आहे. हे बघा, तर आता मी हे एवढं टोक सोडते. हे बघा, हे बघा इतकं सोडून, हे बघा हे इतकं सोडून इथून आता स्ट्रेट शिलाई करायची. तर हे पहा, इथून जोडायला सुरुवात केली होती. तर हे बघा इथे कॉर्नर आलेला आहे. हे बघा असे जोडून झालेले आहे. तर हा बघा इथे कॉर्नर आलेला आहे. तर इथे सुद्धा हे बघा जिथे मार्किंग केले तिथपर्यंत शिलाई करणार आहे. हे बघा ही एक्स्ट्राची चेन आहे, म्हणजे पहिलेच मी मेजर सांगतानाच सांगितले एक्स्ट्राची थोडीशी घ्यायची आहे. तर हे बघा पाहू शकता चेन अटॅच झालेले आहे दोन्ही पीसला. तर हे बघा हे एक्स्ट्राचं मार्जिन आहे, म्हणजे एक्स्ट्रा चेन सांगितली होती ती. तर हे बघा हे आता धागे वगैरे निघतात त्यासाठी आपल्याला दाबटीप करून घ्यायचे आहे. तर हे बघा हे जे मार्जिन आहे, हे बघा हे शिलाईचं मार्जिन आहे. हे बघा, तर ते हे बघा असं आतल्या साईडला, बघा असं आतल्या साईडला टाकून वरून एक दाब टीप मारून घ्यायचे आहे चारही साईडने, म्हणजे दोन चेन लावलेत ना तिथून. तर पाहू शकता आपला बॉक्स तयार झालेला आहे. आणि हे बघा आता रनर टाकायचा आहे. हे बघा चारही साईडने मी दाबटीप मारून घेतलेली आहे. कापडाचा डार्क कलर आहे त्यामुळे इतकं दिसत नाही, काळपट दिसते. हे बघा इथून दाब शिलाई मारलेली आहे. तर हे बघा हे दोन टोकं मी एक्स्ट्रा ह्यासाठी ठेवलेत, रनर टाकायला आपल्याला सोपा जाईल. तर इथून रनर टाकून घ्यायचा आहे कोणत्याही साईडने. तर मी इकडनं सुरुवात करते. हे बघा तर दोन्ही टोकं असे सरळ करून घ्यायचे आहेत. जे थोडंसं लांब आहे तिथून पहिले रनर टाकायचा आहे. इथून टाकला की पुन्हा या साईडने टाकून द्यायचं आहे. की हे लांब टोक असलं ना की पटकन खेचता येतो. हा बघा पटकन लागला रनर. तर आता हे बघा इथे थोडीशी जागा आहे त्यातून हे आतमध्ये थोडंसं टाकून द्यायचे आहे चेन. ह्या साईडने सुद्धा हे बघा ह्या अशा आतमध्ये टाकून द्यायचे आहे. आणि इथे म्हणजे हे बाहेर आहे ते आतमध्ये टाकायचं आणि इथे एक शिलाई करून घ्यायची, म्हणजे रनर निघणार नाही. या साईडला सुद्धा तसंच करायचं.
तर हे पहा, इथे एक शिलाई करून घेतली आहे मी. हे बघा, इथे म्हणजे चेन निघणार नाही. आणि या साईडला सुद्धा एक शिलाई करून घेतलेली आहे. हे बघा, तर आता आपण हे सरळ करूयात. चेन कशी लागले पाहूयात. कॉर्नर व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर हे पहा, चेन अटॅच व्यवस्थित झालेली आहे. तर हे बघा, तुम्हाला कन्फ्युजन नको म्हणून हे कॉर्नर हे बघा, म्हणजे चेन एक्स्ट्राची आहे ती इथे थोडंसं ओपन असतं तिथे आतमध्ये टाकायचे आहे. हे बघा, एक शिलाई करून आणि रनर पूर्ण लावून झाल्यावर मग एक आतून थोडीशी शिलाई मारायची, हाताने मारायची किंवा हे बघा इथे थोडंसं ओपन असतं तर तिथे शिलाई करून घ्यायची आहे. तर या साईडचं सुद्धा हे बघा, या साईडचं सुद्धा इथे आता आपण इथून चेन लावायला सुरुवात, इथून रनर टाकला होता तर इथे थोडीशी ओपन असते, त्याने ही आतमध्ये टाकून द्यायची आहे कशाने तरी स्क्रूड्रायव्हरने वगैरे. तर आता इथे एक शिलाई करून घ्यायची आहे छोटीशी, हाताने मारले दोन टाके तरी चालतील, म्हणजे रनर बाहेर निघू नये म्हणून. तर हे बघा, दोन रनर हवे तर दोनही लावू शकता. तर हे बघा, ह्याचा लुक पाहू शकता. तर इथे छोटंसं बो करून लावलेलं आहे मी शोसाठी. हे बघा, तर खूप छान झालेलं आहे. ऑर्गनायझर म्हणा, मेकअप बॉक्स म्हणा, तर खूपच सुंदर झालेलं आहे. हे बघा, पाहू शकता. तर हा पहा खूपच सुंदर झालेला आहे. हा बघा, ऑर्गनायझर म्हणा, मेकअप बॉक्स म्हणा, तर खूपच छान लुक आलेला आहे आणि साईजसुद्धा खूप छान आहे मोठी. तर माझा खूप पसारा लागलेला आहे माझ्या ज्वेलरीचा, बांगड्या वगैरे, तर त्याच मी आता यात पटापट ठेवून दाखवते. तर हे पहा, हे ओपन केल्यावर असं दिसतंय. तर इथे पॉकेट आहे, तर पटपट पटपट ठेवून दाखवते मी. तर खूप साऱ्या वस्तू राहतात यामध्ये. तर हे पहा, मी माझं सामान ठेवून देते. खूपच लागलेला पसारा सगळ्या वस्तूंचा. तर पटापट, तर तुम्हीसुद्धा हे असं बनवून तुमच्या वस्तू सेफ ठेवू शकता सगळ्या मेकअपच्या वगैरे. तर खूप छान झालेलं आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.